चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि खूप खूप धन्यवाद. वेळेत तुम्ही जॉईन झाल्या, वेळेच्या आधीच जॉईन झालेत बरेच जण. झोप येत नसेल काहींना, मला जाणवतंय ज्या स्पीडने तुम्ही जॉईन होता. तर खरंच खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांना की ही ओर्ज तुम्ही ज्ञान ग्रहण करायला ठेवली आहे, ध्यानास ठेवली, त्यामुळं खूप खूप धन्यवाद. चला, आपल्याला आता वॉटर थेरपी करून घ्यायची आहे. पातीलच घ्या, कारण कालही भरपूर पाणी लागलेलं आहे, तीन ग्लास पाणी गेलेलं आहे. तर हे घ्या आणि पाण्याची वॉटर थेरपी करायची आपल्याला. आता पूर्ण क्लॉकवाईज ढवळायचं आहे. तुम्हाला काय काय हवे ते सगळं म्हणा. मला खूप शांत, परम शांत वाटतंय, परम शांतीत मी जीवन जगत आहे. अत्यंत निरोगी, निरामय, नित्यानंदी, परमानंदी, मस्त माझी चेतना वाढली आहे. उलट फिरवा, consciousness वाढलेला आहे, ध्यान सुंदर लागत आहे, जसं हवं आहे तशा प्रत्येक गोष्टी घडत आहेत आणि परमानंद अनुभवत आहेत. भर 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 क्लॉकवाईज फिरवायचं आहे. धन्यवाद हे अमृता, धन्यवाद. माझ्या जीवनात तू क्रांती घडवत आहे. ज्या फास्ट वेगाने मला सर्व आत्मिक समाधान, सुखशांती मिळू लागली आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पाणी पिऊन घ्यायचंय लगेच, घरातल्यांसाठी ठेवायचं पण आहे थोडंसं. तुम्ही ग्लासभर घेतला असेल तर ठेवा. तर चला आपण सुरू करूयात. शेअर करताना ऑप्शन येत नाही आहे साऊंड शेअर, तर पटकन सांगायचं आहे ध्यानाचा आवाज येतोय का नाही. तर चला, आज आपला आहे दिवस तिसरा. आठ दिवसाचा जो मोफत कोर्स सुरू झालेला आहे आपला, आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शाश्वत शास्त्र. शाश्वत म्हणजे कधीही न बदलणारं. आपण जे म्हणतो की आत्ता आता सायन्स बदललंय, सायन्स बदललंय, तर हे शाश्वत आहे. म्हणजे पुराणात जर बघितलं, आपल्या धर्मग्रंथात बघितलं, वेदात बघितलं, आपले उपनिषदामध्ये बघितलं, तर हे सगळं हेच सांगितलंय. आपणच उशिरा जागे झालोय की आत्ताशी आपण इकडे वळतोय, तरी आपण लवकरच जागे झालो त्या मनाने इतरांपेक्षा, म्हणून आपल्या स्वतःला ते धन्यवाद देऊयात आधी. आणि हे भाग तीन आपण हे बघतो. भाग एक आणि भाग दोन या sudarshan पिरॅमिडच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे आणि हा सुद्धा अपलोड होणार आहे. तर लवकरात लवकर मेंबरशिप परचेस करा, कारण मेंबरशिपचे पैसे वाढणार आहेत. हा कोर्स मी टाकला रे टाकला वेबसाईटवर, की लगेच वाढणार आहे, त्याच्यात घेऊन ठेवा. एक वर्ष जे काही वेबसाईटवरचे कोर्सेस आहेत ते तुम्हाला बघायला मोफत मिळणार आहेत दोन हजार रुपयामध्ये. तर आता हे आपलं जे काही आजचं सेशन आहे, आजचं सेशन जे आहे ते सात लोकांवर आहे. आपण पहिल्या दिवशी बघितलं सगळं सात सात घेतोय, पण आता हे सात जरी म्हटलं तरी सात धरतीच्या वरचे लोक आणि सात धरतीच्या खालचे लोक, जमिनीच्या खालचे सात लोक आणि जमिनीच्या वरचे सात लोक आपल्याला बघायचे आणि ध्यान करायचे आज आपल्याला ॲक्टिवेशनचं, हायर डायमेन्शनल ॲक्टिवेशनचं, चक्र आठ ते बाराचं ॲक्टिवेशन करायचे आणि पूर्ण दिसण्यावर अजिबात फोकस करू नका. पुन्हा पुन्हा सांगते, ध्यानामध्ये दिसण्याला काहीही महत्त्व नाहीये. दिसलं ओके, पण नाईन्टी नाईन पर्सेंट ते मॅनिप्युलेटेड असतं सबकॉन्शियसमधलं. तर ध्यानाला फक्त फोकस करायचं आहे. जे काही ध्यान ॲक्टिवेशनसाठी आहे ते ॲक्टिवेट झालेलं आहे, होत आहे. सोलर स्टारपासून सगळी ऊर्जा येते, म्हणजे सगळ्या गॅलेक्टिक चक्रावर, डिव्हाइन चक्रावर, सोलर स्टार चक्रावर, earth स्टार चक्रावर, पूर्ण या स्तंभातून सगळी चक्रा बॅलन्स होत आहेत. हे फील करायचे, मग त्याच्यावर फोकस हवाय आणि फिलिंग असतील, इमोशन्स असतील तर रिझल्ट येणारच. आणि श्वासावर अजिबात फोकस काढायचं नाही, श्वास आपला बघत राहायचाच आहे आला गेला. तर या दोन गोष्टी, बाकी ऐकणं महत्त्वाचं नाही आहे. ध्यान म्हणजे काही न करणं, बस ध्यानाचं इंटेन्शन घेऊन श्वासावर बघत, म्युझिक ऐकत, श्वासावर बघत आपण लक्ष सुरुवातीला ऐकायचं, पण जसं जाऊ तसं, जसं होईल तसं. तर काही महत्त्वाचं मी हे तुम्हाला सांगत आहे. तर चला आता सात लोक बघायचे, सात बाय चौदा म्हणजे टोटल चौदा लोक आहेत, मी तुम्हाला हे सांगितलं आहे. तर याच्यामध्ये जे आहे ते जर बघितलं तर ही आपलं जर धरतीची लेव्हल बघितली तुम्ही, ही ही जर धरतीची लेव्हल बघितली तर याच्यामध्ये तुम्ही बघाल की आपण भूरलोक म्हणतो, भू भूलोक म्हटलं, हे जर आपण बघितलं ह्याच्यामध्ये तर नंतर वरचे बघा सात लोक काय आहेत. हे आपण लहानपणी वाचलेलं आहे, लक्षात असेल तर. तर चांदो मामा मॅगझिन यायचं, त्याच्यात नेहमी पाताल लोकाचं वगैरे असायच्या कथा, नागलोकाच्या असायच्या. तर थोडंफार आपल्याला माहिती आहे, तर फक्त माहिती करून घ्यायची. हे काय आपल्याला कुठल्या लोकामध्ये देवलोकात जायला आपल्याला काही ध्यान किंवा काही करायचं नाही आहे, जनरल फक्त माहिती पाहिजे म्हणून. तर आता हे सत्यलोक आहे, एकदम सगळ्यात वरती जर इथे बघितलं आपण म्हणतो ब्रह्माचं स्थान आहे, तर ते सत्यलोक आहे. त्याच्यानंतर तपलोक आहे, जनलोक आहे, महारलोक आहे, स्वरलोक आहे, भुवरलोक आहे आणि भूरलोक आहे. खाली कुठले आहेत? जमिनीच्या आहेत, जमिनीत सुद्धा शहराच्या शहरं वसलेली आहेत. एकच पृथ्वी नाही आहे या ब्रह्मांडात, या युनिव्हर्समध्ये एक पृथ्वी नाही, अरबो खरबो पृथ्वी आहे, अरबो खरबो पृथ्वींवर जीवन चालू आहे. आपल्याला वाटतंय अनंत आहे सगळं, अनंत, तर आत्ताच्या आपल्या या जे पृथ्वीवर आहेत बरेचसे बीइंग उतरलेले आहेत, खूप लोक आली आहेत. आणि आता भूतनं जमिनीच्या खालनं सुद्धा बरेच लोक यायला लागलेत, जसे क्रिस्टल्स यायला लागलेत. कारण आपलं सगळं ही जी इन्फॉर्मेशन्स आहे ती क्रिस्टलमध्ये स्टोअर झालेली आहे. आपली बॉडीसुद्धा क्रिस्टल आहे, पाणी आहे, पाणीसुद्धा क्रिस्टल आहे. आणि या क्रिस्टलचंच आपल्याला त्या क्रिस्टललाच चेतना वाढवून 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 आपली वाढवायची. त्यामुळं खूप क्रिस्टलचं महत्त्व आलेलं आहे. बरेच लोक क्रिस्टल खरेदी करू लागलेत. तसं आता जमिनीच्या खालनं खालनं सुद्धा येणार आहेत लोक, रेडी झालेत. आणि बघा मग खालची लोक कुठली आहेत, तर आपण जर बघितलं तर आतला, वितला, सुतला, तलतला, महातला, रसतला आणि पाताळ लोक. पाताळ आपल्याला माहिती आहे. तर हे लोक आज आपण थोडेसे शॉर्टकटमध्ये बघूयात. तर इथे जर बघितलं तर बघा, हे आपलं जर पृथ्वीचं हे थोडंसं आपण जे म्हणतो ब्रह्मांडाची कक्षा, तर बरंच आहे बरं का आजूबाजूला. म्हणजे त्याच्याही पलीकडे जर इथे बघितलं तर ocean of sugar cane syrup, म्हणजे जसा ऊसाचा रस असतो तसा तो ओशन आहे इथे बाजूला बाउंड्रीच्या बाहेर. नंतर ocean ocean of salt layer बघा, सॉल्ट लेअर म्हणजे समुद्राचं पाणी असतं तसं. तर त्याच्यानंतर ओशन ऑफ घी, बटर, म्हणजे हे जे आपण ब्रह्मांड बघतो, हे बघा, ही बघा, हे शेल ऑफ ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडाची व्याप्ती. आणि या ब्रह्मांडाच्या बाहेर अनेक ब्रह्मांड आहेत. या ब्रह्मांडाच्या वरती, ऍक्च्युली वरती असं नाही म्हणता येणार dimensions किंवा हे, पण आपण म्हणतो वरती म्हणजे हायर लेवल, त्याच्यावरती अजून ब्रह्मांड आहेत अनेक. एका ब्रह्मांडातनं जायला दुसऱ्या ब्रह्मांडात जायला गेट्स आहेत, पोर्टल्स आहेत, आणि ही पोर्टल्स उघडावी लागतात. पोर्टल्स उघडली तरच एका ह्याच्यातनं दुसऱ्या ह्याच्यात. आणि आपण, मी नेहमी म्हणते हे पोर्टल उघडलं, ते पोर्टल उघडलं, जसजसं आपला दिवस येतो, आता आज तीन एप्रिल, कुठलं पोर्टल उघडणार आहे सात एप्रिलला, हे सगळं ॲस्ट्रॉलॉजिकली असतं. ते ते पोर्टल उघडलं की ती ती आपण कामं केली त्या त्या लेव्हलची, त्या त्या ऊर्जेची, की धडाधडा पुढं जातं. तर हे ओशन ऑफ बघा कर्डेड मिल्क म्हणजे ताकाचं butter milk, ocean of milk, आणि नंतर ओशन ऑफ फ्रेश वॉटर. बघा शेवटी सगळं व्याप्ती जर बघितली तर पाण्याची प्रचंड व्याप्ती आहे. आणि मग इथे बघा माउंट मेरू म्हटलेलं आहे, हा माउंट मेरू, आणि मग स्वरलोक, महरलोक, जनलोक, तपलोक बघा. आणि इथे बसले तर आपले ब्रह्म, काय म्हणू आपण, ब्रह्मदेव म्हणतो आपण. आता देवबीव काही नाही, आपणच होतो. तुम्हाला अजून एक माहिती देते, आपण देव होतो हे तर मी सारखी म्हणतीच आहे, पण हे सगळं आपण हे आता पृथ्वीला घेऊन जायला अवतरलेलं आहे. आणि आता आपण जे आहोत ना त्यांना मुक्तच मुक्तीच मिळणार आहे, अशीच लोकांनी जन्म घेतलेला आहे आता.
म्हणजे आपण ठरवलंच होतं, आपण खूप साधना किंवा काही करून या स्थितीला आलोय म्हणून आज आहोत. आपल्याला मोक्षाचं सुवर्ण संधी आली, आपली इच्छा होती पृथ्वीला घेऊन आपण जायला वरच्या आयामात आपण आलेलो आहे. हे शेवटचं आपलं काही काम असेल किंवा काय, तर हे असं खूप सगळं अमेझिंग आहे. तर हे आपण थोडंसं समजून घेऊयात. तर हे देव बघितले आपण थोडंसं, तर थोडक्यात माहिती देते, मग ध्यान करू. आपलं कालचंच ध्यान करायचं, ही थोडीशी माहिती असली पाहिजे. तर बघा इथे इथे ही सगळी सत्य लोक आहेत, वरची वरचं वरची हायर लोक आहेत. आणि प्लेसेस ऑफ एक्झिस्टन्स दिले, प्लेसेस ऑफ consciousness, चेतना काय आहे, कशाची काय आहे, आपल्याला चेतना वाढीचे ध्यान करायचे. मुख्य आपला फोकस consciousness वाढण्यावर आहे. आणि ड्रायव्हिंग पॉवर कोण आहे याची, आणि काय स्ट्रेंथ आहेत ऋग्वेदाप्रमाणे. तर ऋग्वेदाप्रमाणे डायटी कोण आहेत आणि ॲस्ट्रॉनॉमिकल रिजन्स काय आहेत, ही अशी माहिती आहे इथे. तर इथे जर बघितलं तर सत्यलोकाचं प्लेस ऑफ एक्झिस्टन्स आपण म्हणतो ना, सत्य चित्त आनंद. बघा म्हणजे हे काही आपण जे लेअर बघितले तेच लेअर ब्रह्मांडात सुद्धा तशीच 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 लोक असतात. म्हणजे आपण शरीराच्या एक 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 लेअर आपला अवेअरनेस नेला की आपोआप आपण हायर डायमेन्शन मध्ये जातो. समजणं खूप अतिशय सोपं आहे. आत्ता जे आपण ज्ञान घेतोय, नुसतं ज्ञान घेण्यानेच आपण हायर डायमेन्शनला पोचलेलो आहे. हे जेव्हा कोर्स होईल ना, त्याला ऑलरेडी आपली शिफ्ट झालेली असणार आहे, कारण ज्ञान घेतलेलं आहे, नॉलेज घेतले, आता हे माहिती झालंय. एक हायर लेव्हलला येणार आहोत आपण चेतनेच्या. ज्यांना हे सगळं ॲक्सेप्ट होईल ते अजून हायर लेवलला येतील. ॲक्सेप्टन्स म्हणजे काय, आपल्याला हे मान्य आहे किंवा काय, ओके, रेझोनेट होतंय. रेझोनेट होतंय म्हणजे या फ्रिक्वेन्सीला आपण मॅच झालेलो आहे आता जे काही चालू आहे ते, त्यामुळं अजून हायर लेवलला येतो. तर हे नुसतं ज्ञान ग्रहणाने सुद्धा आपल्याला खूप हायर लेवलला येतं, कारण इथे पुन्हा हेच आहे सत्य चित्त आनंद मानस विज्ञान आणि प्राण. बघा इथे अन्न <clears throat> भू म्हणजे काय, आता आपण जमिनीवर आहोत म्हणजे आपलं अन्नमय शरीरातच आपण भूत भूताला आपण ह्याच्यावर आहोत, भूमीवर आता. मग काल सांगितलं मी शरीर शरीर शरीर, शरीराचा विचार सोडून जर बाहेर फोकस केला तर आपण ह्याच्या प्राण शरीरावर अवेअरनेस आणला. म्हणजे जसं आता मी सांगितलं काल, आपलं काही दुखतंय, खुपतंय, पेन्स होत आहेत, आपले रोग आहेत, आपल्या गोळ्या चालू आहेत, हे सगळे विचार काढून टाकले तर चेतना हायर गेली प्राणिक लेवलवर. काल मला बरेच सरांनी सांगितलं, ते प्राणिक लेअर जाणवलं त्यांना. म्हणजे मी जे म्हटलं ना अवेअरनेस वाढवा, तीन इंच ते सहा इंच आपला सगळा प्राणमय शरीर ऑरमय तर मला काही आले मेसेज आणि तुम्ही अनुभव सुद्धा वाचता की ते जाणवलं, आणि हे जाणवणं म्हणजेच आता अवेअरनेस शरीराच्या पलीकडं नेलेलं आहे. आणि कुठंतरी काही शरीर सहा फूट शरीर जाणवलं, सहा फूट शरीर जाणवलं म्हणजे तुम्ही अवेअरनेस तिकडं नेला. तर तसं जर हायर लेव्हलला, प्राणिक लेव्हलला काल तुम्हाला जाणवलं तर नक्कीच तुम्ही इथे भूस भुवस आपण जे हायर सेकंड लेअर म्हटलं तर त्याला आला. मग आता बघा consciousness च्या प्लेन्स आहेत, आपण हे बघणार आहोत प्लेन्स ऑफ consciousness. तर लाईफ म्हणजे फूड, बॉडी सगळं सोडलं तुम्ही, आता फूड पण गेलं तुमच्या विचारातनं, आचारातनं, मॅटर पण गेलं जे काही आहे ते. आता तुम्ही लाईफचा विचार करायला लागलाय, म्हणजे पॉवर ऑफ ॲक्शन, स्विफ्टनेस आणि डायरेक्शन, ड्रायव्हिंग. आता ड्रायव्हिंग पॉवर कोण आहे? तुम्ही हायर लेवलला काल थोडंसं आला, जाणवलं तुम्हाला, तर पॉवर ऑफ ॲक्शन, स्विफ्टनेस आणि डायरेक्शन्स. आणि की स्ट्रेंथचं काय आहे बघा इथे, तर हे जे आपण म्हणतोय की की स्ट्रेंथ, आता ह्याच्यावर स्ट्रेंथवर सुद्धा आपल्याला काही फोकस तसा करायचा नाहीये, आपल्याला मी सांगणार आहे आज. तर हे बघा डायटी अश्विन देव आहे तिथे आणि स्काय सोलर सिस्टीम आहे जर ॲस्ट्रॉलॉजिकल जर बघितलं तर. आता त्याच्यानंतर स्वरमध्ये आलो, म्हणजे थोडंसं काही लोक तर भरपूर म्हटलेले आहेत की काही चक्रा फिरताना जाणवले, व्हायब्रेशन जाणवल्या, आपण बघितलं आज्ञाचक्र ट्रिगर झाले, सहस्रार ट्रिगर झाले, अजून काही पाहिजे नाही एका दिवसात दोन दिवसात. आणि हे एकदा का ट्रिगरिंग झालं, एकदा का या ऊर्जेने काम केलं की काम सुरू झालं, म्हणजे क्युम्युलेटिव्ह बेनिफिट किती मिळतोय. आज्ञाचक्र ट्रिगरिंग फर्स्ट टाइम झाले, फर्स्ट टाइम काही अनुभव आले पहिल्याच दिवशी, म्हणजे आता हे सुरू झालं ॲक्टिव्हेशनला, म्हणजे किती महान काम केलं. आणि या प्राणमय शरीर तीन ते सहा इंचाच्याही पलीकडे बरेच जण गेले, जाणवलं त्यांना, संवेदना जाणवल्या, आणि म्हणजेच आता तुम्ही मानस लेवलवर आलेलात, प्लेन्स ऑफ एक्झिस्टन्समध्ये, म्हणजे स्वर लोकामधलं तुम्ही आता अनुभवलं काल, तर ते माइंड आणि थॉट, <clears throat> कारण हे consciousness मध्ये मन आणि थॉट आपण बघितलं किती महत्व आहे याचं, क्लिन्झिंगचं किती गरजेचं आहे. आणि पॉवर ऑफ माइंड बघा आता इथे driving power, power of mind, म्हणून क्षणार्धाच विचार येतो ना, ही लेअर वाढवली ध्यानातनं, क्षणार्धात माझ्या मनात विचार आला आणि क्षणार्धात फलित झाला. आता आज मला अनुभव सांगायचे, थांबायचे दोन तीन जणांनी फोन करून सांगता, कृपया ह्याच्यावर सांगा, आणि माझा पण खूप सुंदर अनुभव आहे, तर हे पण मी सांगणार आहे. दोन दिवसामध्ये सुद्धा खूप घडामोडी बरोबर बरोबर झाल्या, तुम्ही जर अवेअर असलात जर कोर्स झाल्यानंतर बोलत असेल, नॉर्मल जीवन जगत असेल, फायदा फिफ्टी पर्सेंट येणार. कोर्स नंतर पूर्ण मौन आहे, इनवर्ड आहात, जास्त बोलत नाहीये, वेगळं आहे, नक्कीच शंभर टक्के फायदा मिळणार. या गोष्टी खूप लक्षात ठेवा, कारण लगेच फटकन ध्यानात न उठलं लगेच नॉर्मल जीवन धडधड धडधड पडपड पडपड स्वयंपाक हे ते डबे करा ना, आधी करून बसा. ह्याने सगळे व्हायब्रेशन्स फ्रिक्वेन्सी जे काय आलेलं आहे निघून जातं, कारण त्याला स्थैर्यच नाही देत. अवेअरनेस पण लगेच निघून गेला, मग तो थांबत नाही, त्याचा काही परिणाम होत नाही. तर ही गोष्ट सांगते मी, काल सांगितले. तर इथे बघा इंद्रदेव आहेत, मिल्की वे गॅलेक्सी ॲस्ट्रोलॉजिकल. नंतर अजून आता विज्ञान म्हणजे आपण जे थॉट्स माइंड ह्याच्या पलीकडे आपण गेलो समजा, तर बघा महालोकापर्यंत आलो, त्यांच्याबरोबर या डायटीबरोबर राहिले. म्हणजे हे डायटी म्हणजे काही नुसते डायटी नाही आहेत, त्यांचा सपोर्ट सिस्टीम मिळायला लागला, आपण त्या फ्रिक्वेन्सीला गेलो, त्यांच्या हेल्पला आपण इलिजिबल झालो. आणि म्हणून मग खूप सपोर्ट सिस्टीम दनदन दनदन पृथ्वीवर आली आहे, सगळे आलेत आपल्याला घेऊन जायला आणि खूप हेल्प करतायत, क्षणार्धात हेल्प करतायत. ग्रुपला जास्त हेल्प होतीये, ग्रुप डायनॅमिक्स आहे, म्हणून तिथनं भरभर भरभर भर लोक काढून टाकले, कारण आपली अर्ज बघून आपली हे बघून लगेच ते सपोर्ट द्यायला लागलेत. माझे अनुभव तर ऐका, कोर्स झाल्यावर अनुभव नक्की ऐका, म्हणजे कळेल कशी सपोर्ट सिस्टीम बिल्ड झालेली आपल्यासाठी. आणि आपण म्हटलं आपल्या मनात विचार आला की लगेच ते आहेत, घ्या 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 करायला, चला चला चला. तर हे consciousness प्रोफाऊंड नॉलेज, आता इथे या लेवलला जर आलो आपण विज्ञानाच्या, तर आपल्याला खूप प्रोफाऊंड म्हणजे अतिउत्तम नॉलेज मिळणार आहे आणि आपलं इनर नॉलेज सुरू होणार आहे. हे तर आपण बसतोय सेशन घेऊन, इनर नॉलेज काय येते की जसं काल एक मॅडम नव्हत्या, नाव घेत नाही, पण मला सेशन घेतानाच इन्स्टिंक्ट्सनी कळलं या नाही आहेत, लक्षात घ्या, इन्स्टिंक्ट्सनी कळलं या नाही आहेत. नंतर बघितलं पार्टिसिपंट सगळ्यांचं रेकॉर्ड तयार झालंय, कोण पहिल्या ह्याला होतं कोण दुसऱ्या ह्याला नव्हतं, कारण मी एनर्जी देतीये तुम्हाला, लक्षात घ्या. नुसतं काही कोर्स तुम्ही अटेंड करत नाहीये, पूर्ण दोन दिवस झोपणं दोन किंवा तीन तास झालेले, माझेही व्हायब्रेशन्स येतात. मी नाव बघितलं तुमचं, हे बघितलं, माझे मनातले विचार स्पंदनं तुमच्यापर्यंत पोहोचतात. हे एक उदाहरण देते, त्या मॅडम नाही आहेत, बघितलं ओके कन्फर्म, माहितीच होतं या नाही आहेत, आलाच होता मेसेज मला. त्याच्यानंतर काल मी स्टेटसला टाकलं, स्टेटस बघता बघता मला दुपारी कळलं, अरे अशा कोणत्या तरी सुंदर व्यक्तीने आज म्हणजे छान कुठल्या तरी व्यक्तीने स्टेटस बघितलंय.
बघायलाही वेळ नव्हता, पण एकदम रात्री कधी बघितलं तर स्वामी मैत्रेयानंदांनी बघितलं होतं स्टेटस, लक्षात घ्या. आणि आता ते पण सगळं सांगणार आहे. तर ह्या अवेअरनेस हायर प्रोफाऊंड नॉलेज मिळतंय, हे इनर नॉलेज आहे ना, कोणी सांगितलं नाही काही नाही, आतूनच आलं की हे नाही आहेत. ह्यांच्या मनात काही वेळेला तुमच्या मनात काय विचार चालले तेही मला कळतं, लक्षात घ्या. व्हायब्रेशन्स पोहोचतात. हे सगळं ज्ञान आपल्याला हायर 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 लेवलला सगळं ब्रह्मांडच ओपन होतं ना, कारण आपणच ब्रह्मांड आहोत ना, सगळा भेदच नष्ट होतो. तर इनर गॅलेक्टिकल प्लेस म्हटले आणि वरुण देव आहे तिथे. <clears throat> मग बघा power of truth, driving power म्हणजे ट्रूथ. मग अजून सत्याची ओढ येते, अजून नॉलेज घ्यावं वाटतं, अजून हे नॉलेज खूप छान वाटतं. असं ते consciousness आपण हायर हायर शेवटी बघा आनंद जन तपस सत्य लोकात जर आपल्याला पोहोचायचं आहे, आपण dimensions नी घेणार आहोत, हे आपण लोकांनी नाही घेणार, कारण sixty four dimension and beyond असं मी घेणार आहे. आपल्याला फिफ्थ डायमेन्शन बाजूला ठेवा, आपली म्हणजे हे जे नॉलेज आहे सगळं घ्यायचं आणि आपल्याला मला तरी वरती जायचं, सिक्स्टी फोरच्या वरती जायचं, मुक्त डायमेन्शन वगैरे काही नाही. तर आपण त्या dimensions नी घेणार आहे. आपण लोकांनी आता बरंचसं काही बदललंय. आता पूर्वी नरक होता, आता नरक बिरक काही नाही आहे. आता जे खालचे लोक आहेत ते येणार आहेत वरती, नागबीग येणार आहेत, लक्षात घ्या. भूतळातले सगळे प्राणी वर येणार आहेत. जसं आपण बघतो सिंह वाघ रस्त्यावर आले, तसं हे खालचे लोक येणार आहेत. नाग बीग पण असले कधी पाहिलेले नाही, असलं सगळं येणार आहे, कारण त्यांनाही मुक्त व्हायचंय ना, तेही आपल्याबरोबर येणार आहेत, लक्षात घ्या, तेही येणार आहेत. आणि भूतबीत सगळे डिझॉल्व होणार आहे, कारण फोर्थ लेअरच चालला आता डिझॉल्व होत. भूतबीत पण गायब होणार आहेत. आता आलेत भरपूर भूत पण, कारण त्यांनाही मुक्त, भूत म्हणजे काय, फोर डायमेन्शनल स्पिरिट, त्यांनाही मुक्त व्हायचंय. पण नंतर हे डिझॉल्व होऊन जाणार. हा डायमेन्शन फोर्थ लेअरवर जे म्हणजे हे एंटायटीज जसं नरक वगैरे होतं पूर्वी, पण आता सगळं बदललं. जसं लॉ ऑफ कर्मा क्लाउड न काढून टाकलाय, तसंच हे सगळं बदलणार आहे, बदलत चाललंय आता. नरक बिरक काय राहिला नाही आता, संपलं. काय पापं केली, काय पापं नसतात ती, काहीही वाईट पण नसतं. हे सगळं नंतर अजून घ्यायचे खूप सांगण्यासारखं आहे, कसं आहे ते सगळं आपणच मनाला म्हणतो. तर हे उद्या ते पुढं थोडं त्या वेळेला जास्त बोलू. तर इथे हे जर बघितलं तर power of supreme intellectual and consciousness, इथे आपण आलो विज्ञानमय हे करून की मग बघा इन्फायनाईट ब्लिस अँड डिलाइट. हेच दुसऱ्या ह्याच्यात मी अत्यंत गूढ रहस्य तुम्हाला इथे सांगतीये. हे जे लोक आहेत, आपण म्हणतो भूलोक काय, जनलोक काय, तपलोक काय, सत्यलोक काय, आणि हे डायटीज काय, आणि हे युनिव्हर्सल हे काय, मिल्की वे काय, गॅलेक्सी काय, हे म्हणजेच व्हायब्रेशन अँड फ्रिक्वेन्सी. अत्याधुनिक सायन्स भाग एक सगळ्यांनी करायचा आहे. आता जे जे नऊ ब्याण्णव त्र्याण्णव लोक कोर्स करतायत, हा भाग वन केला नसेल तर जरूर करा.
कारण हेच आहे. दुसऱ्या अर्थाने इथे फक्त बघायचं फ्रिक्वेन्सी. माझी फ्रिक्वेन्सी वाढली, गेले तपलोकाला, अजून फ्रिक्वेन्सी गेली, गेले ब्रह्मलोकाला, जनलोकाला आणि सत्यलोकाला. असंही आहे. क्षणाक्षणाला आपण हे ट्रॅव्हलिंग चालू आहे, क्षणाक्षणाला जन्म घेतोय आपण, मृत्यू पावतोय. काल सगळं सांगितलं मी, एका श्वासागणित दिसतंय तसं काहीही नाहीये, बुलबुले हा सगळा. तसंच प्रत्येक क्षणाक्षणाला अशी आली, अशी गेली, अशी गेली, श्वास घेतला गेला, श्वास घेतला गेला, म्हणजे जलमलो मेलो, जलमलो मेलो. आपणच नाही तर सगळं ब्रह्मांड, स्टार चक्र, सो हे सूर्य चंद्र तारे ह्यांचं सुद्धा असं चाललेले लोप पावतात. कारण तुम्हाला सांगू का, आता अजून एक रहस्य सांगते, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे कोण? ब्रह्मा विष्णू महेश आपण दुसऱ्या ह्याच्यात म्हणतो आपणच सगळे, ओके ते आपणच सगळं, पण म्हणजे काय तर इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन. ॲटम जर शिकला असाल तुम्ही, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे मी, तर ॲटममध्ये central charge positive proton, revolving electrons आणि सेंटरला न्यूट्रॉन, बॅलन्स होतो चार्ज, आणि हेच ब्रह्मा विष्णू महेश. कारण ॲटम शिवाय कुठलीही वस्तू नाहीये. कुठलीही गोष्ट बघा, atom, electron, proton, neutron, revolving revolving revolving. म्हणजे काय, एक क्रिएट करतो, एक प्रिझर्व करतो आणि एक डिस्ट्रॉय करतो. म्हणजे हे खूप समजून घेण्यासारखं आहे. आणि मग सगळं हे जे ॲटम आहे, आता इतकी पॉवर आहे की जर मी डोळ्यांनी हे सगळं बघून क्रिएट करते, माझे रेज हे जग क्रिएट करतायत, मला जे दिसतंय ते खरं नाही, माझे डोळे हे क्रिएट करतायत, तर आज हा माऊस गोल्डनही होणार आहे मी बघता क्षणीच. करायला लागलेत लोक, बघितलं गोल्डन माऊस आला, ठीक आहे. तर इतकं सायन्स बदलले, कारण रेजनी आपण मटेरियल सुद्धा बदलू शकतो, एवढं सायन्सनी आज प्रूव्ह केलेलं आहे. मटेरियल सुद्धा बदलू शकतो रेजनी. सत्यसाई साबा बाबा तसे करायचे. परवा आपल्याला एक आहेत गाईड करणारे, ते मला म्हणत होते मला अवॉर्ड वगैरे मिळालं, कार्यकर्ते ते खूप मोठे, आणि असंच ते हिमालयात जाण्यासाठी माहिती विचारत होते. तर ते म्हणाले मला अवॉर्ड मिळतंय सत्यसाई बाबांच्या संस्थानाकडनं, मी चाललोय पुट्टपर्तीला. म्हटलं अरे वा, मी जाऊन आले, साईबाबांना बघितलंय. त्यांना इतकं छान वाटलं. ते म्हटले मॅडम किती तुम्ही नशीबवान आहात, किती तुम्ही काय काय केलंय बघून आलायत. आत्ताशी मी वयाच्या पंच्याहत्तरच्या वरच असतील ते, आत्ता मी या वयाच्या चाललोय पुट्टपूर्ती. म्हटलं माझ्या वडिलांनी पुस्तक वाचलं सत्यसाई बाबांचं जीवन कार्य काय, आणि मला म्हणाले मला जायची इच्छा आहे. मी काय इच्छा म्हणजे लगेच पूर्त करणारी.
वेकेशनमध्ये माझे वडील नेहमी असायचे, मी नेहमी त्यांना घेऊन फिरले, जगभर फिरले त्यांना घेऊन. त्यांना म्हटलं चला बेंगलोरला दोनदा तीनदा गेलेलो तरी लगेच फ्लाईटचं तिकीट काढलं, वडिलांना घेऊन गेले. सत्यसाई बाबा बघितले, पुट्टपूर्ती आश्रम बघितला आणि काय लगेच भराभरा चेन बिन गोल्डन काढून देताना या डोळ्यांनी बघितलंय. आपल्याला सगळं विज्ञान समजलं नाही की आपण अंधश्रद्धा म्हणून बाजूला ठेवतो, तसं नाहीये. खरं हे लोक बघत नाहीत कसं आहे काय, अंगारे निघतात, हे निघतात, डोळ्यांनी क्रिएट. अरे आपणच हे सगळं ब्रह्मांडच क्रिएट केलंय ना, आपल्याच इच्छेने क्रिएट झालंय, आपणच मनुष्य बनलो, आपली इच्छा. हे जर शक्य आहे तर काय आहे साधं चेन आणि गोल्डन हे काय अवघड आहे का? नाही. तर हे समजून घेता आलं पाहिजे. पण आज सायन्सने हे सिद्ध केलेलं आहे. तर हे थोडक्यात लोक आहेत. तर बघा, स्वर्ग लोक आपण जर म्हणतो तर सत्य लोक आपण जर म्हणतो, आता स्वर्ग नरक नाही म्हटलं जात असं ते बदललंय सगळं. तर ब्रह्मदेवाचं ठिकाण आहे म्हणतो, ब्रह्माचं निवासस्थान आहे. आणि मग इथे आपण पोचलो की मुक्त होतो, पुनर्जन्माची आवश्यकता. हे बघा, काही dimensions पुनर्जन्माला पुन्हा मनुष्य जन्मात आणणार नाही, पण तिथे तुम्ही राहून खूप छान कार्य करू शकता. जसे महाअवतार बाबाजी सुद्धा अजून तसं मोक्ष पावले नाहीत, कारण त्यांची इच्छा आहे ना, त्यांची इच्छा आहे पृथ्वीला फिफ्थ डायमेन्शनला घेऊन जाईनच. ओशोनी ही सगळी बिल्ड करून ठेवलेली आहे सिस्टीम. आणि मग हे मोठे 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 ह्यांच्या या सगळ्या इच्छा की धर्तीवर काय चाललंय, वरच्या आयामात नेऊ, मानवाचा महामानव करू, मानवाची उत्क्रांती. आणि त्यांची ही इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देहच सोडणं नाही येते. क्षणार्धात देह निर्माण करतात तो, तेच जे होतं तरुण वय तेच. आणि मग ज्या आयामाच्या वरती आपण परत मनुष्य जन्मात येणार नाही, तो तरी आपला फ्रीविलमध्ये असावा कमीत कमी. तर हायर म्हटलेला आहे, हायर लेवलचा कोर्स आहे, इथे साक्ष आहे त्याची की किती हायर लेवलचा आहे. मग ऐऱ्या गैऱ्याला कसा मिळवायचं हायर नॉलेज? ज्ञान देणाऱ्याला फटके बसतात बघा, खूप हायर नॉलेज असंच एक्सचेंज केलं तर खूप फटके बसतात. म्हणून हे इथे म्हटले की हे सर्वोच्च आध्यात्मिक ज्ञान अनेक जन्मानंतर मिळतं आणि ते देखील या ठिकाणी पोहोचतात. म्हणूनच हे जे आज आपण ज्ञान घेतोय अत्यंत गूढ आहे, पण अत्यंत हायर लेवलही आहे आणि आपल्याला हायर consciousness मध्ये नेणार आहे. म्हणून आपली ऊर्जा एक्सचेंज होणं गरजेचं असतं, देवाणघेवाण असते, गिव्ह अँड टेक, तर तरच ते एक्सचेंज होतं. मग तुम्ही लवकर उठताय, कष्ट घेताय, म्हणून तुम्हाला हे ज्ञान प्राप्त होतंय. आणि ज्याला मिळणार आहे त्यालाच मिळणार आहे, नाही तर पन्नासच्या वर काल काढून टाकले ग्रुपमधनं, का तर जागेच झाले नाही, दोन्ही दिवस जागे नाही झालेले, आज सुद्धा बरेच जागे झाले नसतील. तर हे गोष्टी लक्षात ठेवा. ब्याण्णव लोक आहेत म्हणजे अजून आज दोन लोक कमी आहेत. तर बघूयात, चला आता ध्यानाचा आवाज येतोय का नाही बघा, मला सांगा जरा.
आवाज येतोय का बघा, कारण शेअरिंग ऑप्शनमध्ये शेअर साऊंडच येत नाही.
शांतपणे डोळे मिटून घ्यायचे आहेत
शांतपणे डोळे मिटून घ्यायचे आहेत
आणि सहज बसायचं आहे.
चॅटबॉक्समध्ये टाका आवाज.
आणि सहज अवस्थेत बसायचं आहे.
आवाज येतोय का?
आता आपण
आता आपण
हायर डायमेन्शनल चक्रा
ओके, ठीक आहे.
हायर डायमेन्शनल
ॲक्टिव्हेशनसाठी
आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या,
चक्रा ॲक्टिव्हेशनसाठी
मेडिटेशन करणार आहोत.
ध्यान करताना
मेडिटेशन करणार आहोत.
पूर्ण श्वासावर लक्ष ठेवायचे हे तर कधीच विसरायचं नाही. आता ऑब्जेक्टिव्ह काय आहे? ॲक्टिव्हेटिंग higher dimensional chakra. तर हे वर फील करायचे म्हणून चित्र घेतलेली आहेत, वरती फील करा.
आधी बघून घ्यायचे आपल्या सहस्राराच्या वरती
बघून घ्यायचे आपल्या सहस्राराच्या वरती
नावं बघितली तर आपण या सगळ्या चक्रांची थोडक्यात माहिती पण घेतलेली आहे.
आठवा चक्र, नववा चक्र, दहावा चक्र, अकरावा
रंग विसरून जायचं आता.
चक्र, दहावा
चक्र आणि बारावे चक्र
आणि
अकरावे चक्र
असतात.
आजच्या या ध्यानाने
आणि बारावे चक्र असतात.
तर हे चक्र आपण व्हिज्युअलाइज
कमीत कमी सोलर स्टार चक्रा तरी
तर हे चक्र
करायचे आहेत,
ॲक्टिवेट
आपण व्हिज्युअलाइज
फील करायचे आहेत
होणार आहे सगळ्यांचा, जर तुम्ही फीलिंगला
फील करायचे आहे
आणि नंतर earth स्टार चक्रा
फोकस केलं तर.
आणि नंतर earth
खाली आपल्या असतात मूलाधारा
बाकी तुम्ही
स्टार चक्रा
चक्राच्या
ऐका ऐकू नका,
खाली आपल्या
आणि जमिनीतल्या अर्थ मधल्या कोरशी
फिलिंग्सला या ऊर्जेला
आणि जमिनीतल्या
ते कनेक्टेड असतात.
आवाहन करा की माझं सोलर स्टार चक्र आठ ते बारा
अर्थमधल्या कोरशी ते कनेक्टेड असतात.
तर आता हे हायर डायमेन्शनल चक्रा
चक्र ॲक्टिवेट झालेत. फील करायचे ते
आता हे हायर
करताना हे चक्रा
ॲक्टिवेशन होतंय, ऊर्जा येतीये,
डायमेन्शनल चक्रा करताना हे
डोक्याच्या वरती
येतच आहे
चक्रा
आणि मूलाधाराच्या खाली earth
ऊर्जा, पण अवेअरनेस जर
डोक्याच्या वरती
स्टार इमॅजिन
वाढवला शरीराच्या
आणि
करायचे आहेत, फील
बाहेर
मूलाधाराच्या खाली earth स्टार इमॅजिन
करायचे आहेत.
तर तो मिळणार आहे.
मी जशा जशा सूचना देईल त्याप्रमाणे पण खूप आणि जर रंग सांगितला नाही तर
करायचे आहेत, फील करायचे आहेत. मी जशा जशा सूचना देईल त्याप्रमाणे
पूर्ण रेनबो कलर इमॅजिन
पूर्ण पांढरा प्रकाश
आणि जर रंग
करा, नाही तर
किंवा
सांगितला नाही तर
व्हाईट,
गोल्डन प्रकाश
पूर्ण पांढरा
गोल्डन, व्हायोलेट
किंवा व्हायोलेट
प्रकाश किंवा गोल्डन प्रकाश किंवा
या कलर्सचे
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही
व्हायोलेट
मिनिंग्ज आहेत.
इमॅजिन करायचं आहे.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इमॅजिन करायचं आहे अधूनमधून.
अधूनमधून पूर्ण आपल्या हायर सेल्फपासून, पूर्ण गॅलेक्टिक सनपासून, सेंट्रल सन हा प्रकाशाचा झोत आपल्या पूर्ण सहस्राराच्या वरच्या चक्रा.
पूर्ण आपल्या हायर सेल्फपासून, पूर्ण गॅलेक्टिक सनपासून, सेंट्रल सनपासून हा प्रकाशाचा झोत.
ध्यान झालेलं आहे. स्क्रीनवर एवढं बघा किती फ्लक्च्युएशन्स चालू आहे. ज्यांना ध्यानात